नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं bhatkanti with rishi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल आपण kolhapurला होतो आणि kolhapurवरून आज आपण जाणार आहोत एका नवीन ठिकाणी. तर त्या ठिकाणाचं नाव आहे kaneri math, म्हणजेच siddhagiri मठ. चला तर मग. आज आपण आलो आहोत kaneri math येथे, ज्यालाच siddhagiri गार्डन असेही म्हणतात. हा मठ kolhapurपासून फक्त वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण आहोत मठाच्या प्रवेशद्वाराजवळ. इथं येताच एक वेगळी शांती अनुभवायला मिळते. समोरील गेट खूपच भव्य आहे, त्यावर केलेले कोरीव कामही तेवढेच सुंदर आहे. आता हे जे आपण दिसतंय ते आहे siddhagiri डिवाइन गार्डन. ह्याचे तिकीट दर दोनशे रुपये प्रति व्यक्ती व बारा वर्षाखालील शंभर रुपये प्रति व्यक्ती असे आहे. हे जे तुम्हाला समोर दिसतंय हे आहेत एकशे आठ ऋषी यांच्या मूर्त्या. त्यामध्ये सप्तऋषी हे महत्वाचे आणि त्यानंतरचे बाकी ऋषी. बघा किती सुंदर शिल्प आहे. झाडापासूनच तयार केलेली विठ्ठल आणि रखुमाईची सुंदर अशी प्रतिकृती. यानंतर सर्वात वर गौमाता आणि त्यानंतर एकशे आठ ऋषी यांच्या मूर्त्या. इथेही ऋषींच्या ध्यानस्थ मूर्त्या बसवल्या आहेत. हा धबधबा siddhagiri गार्डनची शोभा वाढवतो. यामधून निघणारे पाणी खूपच छान दिसते. यानंतर पाण्याच्या बाजूला असणाऱ्या देवींच्या मूर्त्याही खूप छान बनवल्या आहेत. या पाण्यामध्ये कमळाचे छान फुलंही आहेत. हे आहे कॅक्टस गार्डन. कॅक्टस फॅमिलीमधील सर्व प्रकारचे झाडं आपल्याला इथे दिसतील. यामध्ये प्रत्येक प्रकारचं झाड आहे. त्यानंतर इथे बघा किती सुंदर अशा कलाकृती झाडांपासून तयार केलेल्या आहेत. बघा, हे आहे टायर गार्डन. इथे टायरपासून प्रत्येक गोष्ट वेगवेगळी तयार केलेली आहे. हे बघा, छान ससे उभा आहेत. त्यानंतर लाल दगडांपासून तयार केलेली ही एक मोठी मगर तुम्हाला दिसेल. बघा किती मोठी मगर दिसते. हा आहे झुलता पूल आणि त्याखाली विविध प्रकारच्या फुलांचं गार्डन आहे. आणि हा आहे महाकाय वृक्ष. वेलींचं गार्डन. ह्या गार्डनमध्ये प्रत्येक प्रकारची वेल आहे जी की वर बांधलेली असून खालीपर्यंत पूर्ण अशी मोठमोठ्या वेली यामध्ये तुम्हाला दिसतील. हे बघा, सैनिक झाडांमध्ये लपलेले आणि पलीकडे दिसत आहेत ते तुम्हाला विविध प्रकारचे प्राणी, त्यामध्ये गाढव असेल. हे बघा, विविध प्रकारच्या राज्यातील वेशभूषा तुम्हाला इथे दिसतील. इथे हे हे विचित्र प्रकारचे प्राणी बघा, याची छान डिझाईन केलेली आहे. कोलगेटची मोठी प्रतिकृती, बासरी वाजवणारा एक माणूस, त्या भोवती गाय आणि विविध झाडं दिसतील तुम्हाला. जिकडे बघा तिकडे पूर्ण हिरवळ आपल्याला दिसते. म्हणजे ना मन इथं शांत आणि प्रसन्न होतं. या ठिकाणी कसल्याही प्रकारचा गोंगाट नाही आहे आणि एवढे झाडं म्हटल्यावर खूपच छान वाटतं इथे. इथे आपल्याला आयुर्वेदातील कर्मपद्धती दाखवल्या आहेत. पुरातन काळात कसल्याही प्रकारच्या शस्त्रक्रिया माहीत नव्हत्या, तेव्हा या रोगांवर विलाजासाठी ह्या पंचकर्माचा उपयोग केला जात असे. इथे विविध प्रकारचे पंचकर्माचे काही भाग आपल्याला दिसतील आणि त्यांची नावही इथे त्यांनी नमूद केली आहे. म्हणजे ज्या काही जुन्या गोष्टी आणि ज्या काही गोष्टी अलिप्त होत चालल्यात त्यांचा ऱ्हास होऊ नये म्हणून इथे प्रत्येक गोष्टीची अशी प्रतिकृती तयार केलेली आपल्याला दिसते. आणि काही म्हणजे बघा हुबेहूब जसं आहे तसंच त्यांनी दाखवण्याचा एक सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. इथेही ऋषीमुनींच्या मूर्त्या आपल्याला बघायला मिळतील. छान प्रकारे यांनी केलेला असा हा प्रयोग आहे आणि खरंच छान जागा आहे. बघा इथे प्रत्येक गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल आपल्या आयुर्वेदातील पद्धतीमधली.
इथे काही गोष्टी फारच महाकाय अशा बनवलेल्या आहेत, जसे की ही चप्पल, नंतर हे विविध प्रकारचे फळं, गौमाता आणि बघा हा किती मोठा मनुष्य बनवलेला आहे. इथे हे साधू संतही इथेच राहतात. नंतर आपण आता जाणार आहोत siddhagiri म्युझियममध्ये, जिथे आपल्याला पौराणिक कथा या बघायला मिळतील. चला तर मग आता आपण आतमध्ये एंट्री करूया. पण त्या अगोदर हे छोटं असं बनवलेलं जुन्या काळातील पूर्ण गाव वसलेलं दिसतंय. बघा किती सुंदर प्रकारे प्रत्येक गोष्टीचं बारीक असं नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसेल, कारण इथे प्रत्येक गोष्ट छोट्या रूपात बनवलेली आहे. म्हणजे जसं जुन्या काळी जसं गाव असेल, एक खेडेगाव जिथे प्रत्येक सो सोयी सुविधा उपलब्ध, दोन ते तीन मजली इमारती काही काही ठिकाणी दाखवल्या आहेत. इथे नवीन गावाचाही नक्षा दिलेला आहे एका साईडला, जसं की जिथे टावर दिसत आहे. बघा किती सुंदर बनवलंय. विद्या घेताना गुरु आणि शिष्य दिसत आहेत आपल्याला. नंतर हे ध्यानस्थ ऋषी, विविध प्रकारे हे महर्षी. नंतर आता इथे प्रत्येक ऋषींची आणि ह्या मूर्त्यांची एक गोष्ट लिहून ठेवलेली आहे, पण पूर्ण व्हिडिओमध्ये तेवढं सांगणं शक्य नसल्यामुळे हे नारद मुनी नारद मुनी आहेत. बघा ते विविध प्रकारचे महर्षी आणि आपल्या पुराणातील काही ज्या कथा आहेत त्या कथन कथातील काही प्रसंग आपल्याला इथे दाखवण्याचा एक सुंदर असा प्रयत्न केलेला आहे. तर खूपच छान प्रकारे हे मांडलेलं आहे. म्हणजे बघा तुम्ही, ऋषी असतील किंवा प्रसंग असतील, इथे छान प्रकारे दाखवले आहेत. भगवान श्रीरामाचंही सुंदर असं प्रतिकृती तयार केलेली आहे अरण्यातील, छान आहे. शबरीही दिसते आपल्याला त्यामध्ये. नंतर हे आता प्रत्येक ठिकाणी भगवान श्रीकृष्ण, नंतर हे ऋषी, बालकाला तपासताना वैद्य, नंतर इथं कथा सांगताना एक ऋषी, नंतर जगातील केलेलं पहिलं ऑपरेशन त्याची प्रतिकृती तयार केलेली आपल्याला दिसते. म्हणजे जुन्या काळातही ऑपरेशन होत होतात यावरून आपल्याला दिसते. नंतर इथेही काहीतरी शस्त्रक्रिया चालू आहे. इथे औषधी बनवताना दृश्य आपल्याला दिसतंय. चला तर मग पुढे बघूया अजून काय काय आहेत. तर आता आपण म्युझियममधून बाहेर आल्यानंतर आपल्याला काही सजीव देखावे दिसतील. खूप हुबेहूब पद्धतीने बनवायचा यांनी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये शेतीतील मसा मशागत करताना शेतकरी दिसत आहेत. त्यानंतर बालके खेळत आहेत शेतामध्ये. नंतर हे विविध प्रकारचे शेतीविषयक चालू आहे. हे प्राण्यांना खायला देताना. नंतर हा शेतकरी वाट बघतोय कुत्र्यासोबत कोणाची तरी. तर बघा, मागे विविध प्रकारचे वेगवेगळे शेतीचे मशागती चालू आहेत, जे आपल्याला दररोजच्या जीवनात आपल्याला बघायला मिळत नाही. ही मोठ दिसते, ही फार जुनी मोठीची पद्धत आहे. त्यानंतर पेरणी करताना शेतकरी व त्याची बायको, समोर नांगर पकडलेला. आजकाल तर पूर्ण हे चावडीवर बसलेलं, पारावर बसलेले गावातील व्यक्ती. नंतर शेळ्या शेळ्या सांभाळताना एक तन तरुण दिसत आहे. नंतर ही जुन्या काळची बैलगाडी दिसत आहे, बैलांनाही सजवलेलं आहे. त्यानंतर शेतात गेलेले मुलं, म्हशीला चारताना व्यक्ती हे आपल्याला या याच्यात दिसत आहेत. हे मळणी, शेतीतील मशागतीचे मळणीची ही एक जुनी पद्धत आहे. जुन्या काळी पाणी काढण्यासाठी मोट वापरली जात असे. बालके शेतातील साहित्यासोबत खेळताना आपल्याला दिसते. नंतर एक मदारी माकडासोबत आहे. नंतर लमाण्याचं घर दाखवलेलं आहे. त्यानंतर विविध प्रकारच्या बारा बलुतेदारांची इथे दृश्य त्यांनी दाखवली आहेत. यामध्ये एक भटजी लोकांना देवाविषयी काहीतरी माहिती सांगताना आपल्याला दिसत आहेत. वासुदेव, नंतर चावडीवर गप्पा मारणारे व्यक्ती दिसत आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे हावभाव देखील त्यांनी सुंदर प्रकारे रेखाटले आहे. नंतर अस्वलाचा खेळ करणारा माणूस यामध्ये दिसत आहे. गाव चावडी दिसत आहे या ठिकाणी. त्यानंतर गारुडी खेळ करताना, नंतर विठ्ठल मंदिरात भजन करताना, लहान मुलाला आंघोळ घालताना, त्याच्या मागे माळ्याचं घर दिसत आहे जे फुलाचं काम करत आहेत. नंतर शेतीचे अवजारे बनवताना कारागीर, कुंभार मडकी घडवताना आपल्याला दिसत आहे.
कोळ्याच्या घरी जाळं विणवण्याचं काम चालू आहे. दगडी जातं बनवत आहेत. त्यानंतर इथेही दोरखंड बनवण्याचं काम चालू आहे. ती छत्री दुरुस्त करतोय. नंतर तांबट भांडे नीट करतोय. सांबाराच्या इथं चपला नीट करताना दिसत आहेत. बारा बलुतेदार या ठिकाणी दाखवण्याचा सुंदर असा प्रयत्न या siddhagiri मठात केला आहे. शाळा दाखवलेली जिथे शिक्षण घेताना विद्यार्थी दिसत आहेत. एक लहान बाळाचं घर दाखवलंय जिथं आई आणि आजी लहान बाळाला आंघोळ घालतायत. त्याचा सुंदर असा पाळणा दाखवलेला आहे. बैलाला नाळ ठोकत आहेत. नंतर पैलवान कुस्ती खेळत आहेत तालिमीमध्ये. त्यानंतर गारुड्याचा खेळ चालू आहे. वारीचा सुंदर असा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. जुन्या काळी मुलीची पाठवणी ही बैलगाडीतून करायची, त्याचा हा सजीव देखावा. मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.